नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर अनुदान हे तुमचे थेट DBT सिस्टमद्वारे मिळणार आहे. तर तुम्हाला काही डॉक्युमेंट हे आपल्या तलाठी कार्यालयात हे जमा करायचे आहे. तर तुम्हाला काय डॉक्युमेंट हे तलाठी कार्यालयामध्ये जमा करावे लागणार आहे. तसेच तुमचे अनुदान हे अडकू नये म्हणून तुम्हाला 30 मेपर्यंत हे कागदपत्रे सादर करायचे सांगितले आहे. तर काय कागदपत्रे हे सादर करायचे सांगितले आहे हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट DBT सिस्टममार्फत निराधार अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँक सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग केला जात होता. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. मात्र आता निराधारांचे अनुदान थेट DBT मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांची कसरत थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधारांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संबंधित मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया गोंदिया विभागाकडून सुरू करण्यात आली. याबाबत गावस्तरावर तलाठ्यांना आवश्यक त्या सूचना देऊन संबंधितांना कळविले जात आहे. मात्र आपल्याला 30 मे पर्यंत कागदपत्रे द्यायचे आहे, अन्यथा आपले अनुदान हे अडकणार आहे. तर संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना याचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी येत्या 30 मे पर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी कार्यालयाकडे देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागू शकते.
तर आपल्याला निराधार व्यक्तींना विविध योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन दिले जाते, ते आता DBT मार्फत सरळ लाभार्थ्याच्या खात्यात दिले जाणार. यासाठी हयात असण्याचे प्रमाणपत्र तसेच आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि मोबाईल नंबर, आधार ज्या बँकेत लिंक असेल त्याच बँकेत पैसे हे मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे मासिक मानधन आता DBTच्या माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे.
शेती कर कलाकारमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघणार आहोत की ॲक्नॉलेजमेंट म्हणजेच पावती सेव्ह कशी करायची. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर ॲक्नॉलेजमेंटवरती जायचं.
संबंधित योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड, मोबाईल क्रमांक गावातील तलाट्याकडे उपलब्ध करून द्यावे.
नवीन फॉर्म असेल तर न्यू घ्यायचं, करेक्शन असेल तर करेक्शन घ्यायचं.
तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती.
आता आपण नवीन बघूया.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व इतर व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका.
न्यूवर क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर कॅटेगरी सिलेक्ट करायची. कॅटेगरीमध्ये सिलेक्ट करत असताना इंडिव्हिज्युअल घ्यायचं.
धन्यवाद.
त्यानंतर ॲज पर आधार, आधारवर जसं नाव असेल.